नमस्कार, श्री Swami Samarth. मार्गशीर्ष गुरुवारी दिवसातून चार वेळी लक्ष्मी तुमच्या दाराशी येईल. महिलांनी ही एक चूक आणि भयंकर घडेल. दाराशी आलेल्या लक्ष्मीला हकलून देऊ नका. एक, मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी चार वेळा तुमच्या दाराशी येते. ही एक चूक केली तर लक्ष्मी परत फिरते. महिलांनी ही वेळ ओळखा, लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येते. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी एक गोष्ट जाणून घेणार आहोत की जी अत्यंत थोड्या लोकांना माहीत आहे आणि जी व्यक्ती हे रहस्य जाणते तिच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, पैसा वाढत जातो, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी कायम राहते. आपण बोलत आहोत मार्गशीर्ष गुरुवार, लक्ष्मीचा सर्वात प्रिय काळ, जेव्हा देवी लक्ष्मी स्वतः श्रीहरी विष्णूच्या आदेशाने चार वेगवेगळ्या वेळा घराच्या दाराशी येते. बहुतेक लोकांना हे माहीतच नसतं. लक्ष्मी दाराशी येऊन येऊन उभी राहते आणि स्त्री आपल्याच हाताने तिचा अपमान करते. ती परत निघून जाते आणि नंतर लोक म्हणतात, माझ्या घरात पैसा स्थिर राहत नाही, आमच्याकडे येणारा पैसा कुठेतरी वाहून जातो, कष्ट जास्त पण फळ कमी, मनात खूप ताण. हे सगळं का होतं माहीत आहे का? लक्ष्मीला ओळखता येत नाही आणि तिला थांबवण्याचं तंत्र माहीत नसतं. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात, एक, मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी चार वेळा तुमच्या दाराशी कशी येते. दोन, चारही वेळा तुम्हाला कसे संकेत मिळतात. तीन, त्या क्षणाची योग्य ओळख कशी करायची. चार, देवी आल्यावर तिचं स्वागत कशा प्रकारे करायचं. पाच, कोणत्या चुका झाल्या तर लक्ष्मीचा अपमान होतो. सहा, आणि कसा करायचा लक्ष्मीचं आवाहन उपाय ज्यामुळे देवी घरात स्थिर राहते. पुढचे काही मिनिट तुमच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतात, कारण ज्ञान हेच खरे धन आहे. मार्गशीर्ष महिना कशासाठी पवित्र मानला जातो? मित्रांनो, लक्षात ठेवा, हा महिना विष्णूचा महिमा महिना, गुरुवार गुरु आणि श्रीहरी विष्णूचा दिवस. विष्णू लक्ष्मी यांना बोलावतो. ब्रह्मांडीय ऊर्जा पिवळ्या रंगाची सर्वाधिक सक्रिय या महिन्यात एक विशेष गोष्ट होते. घरातील धन ऊर्जा बदलते. घरातील स्थिर राहत असली ऊर्जा स्थिर असली तर पैसा वाढतो. घराबाहेर अडथळा, राग, वाद या नकारात्मक गोष्टी असतील तर पैसा टिकत नाही. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी काही विशिष्ट वेळांना पृथ्वीवर सक्रिय होते आणि चार दिवसातून घराकडे फिरते. या कारणानेच काही घरात अचानक पैसा येऊ लागतो, काहींना चांगल्या संधी मिळतात, तर काही घरात अचानक खर्च वाढतात. कारण घरातील ऊर्जा त्या क्षणी कशी आहे हेच महत्त्वाचं ठरतं. ही महत्त्वाची आणि सर्वात गूढ माहिती या चार वेळा ओळखणं अत्यंत आवश्यक आहे. एक, पहिली वेळ सूर्योदयाच्या आधीची ब्रह्ममुहूर्त भेट वेळ सकाळी पहाटे चार ते दहा वाजेपर्यंत ते पाच वाजून दहा मिनिटांपर्यंत ही ऊर्जा शुद्ध होण्याची वेळ आहे. देवी संकेत काय देते? घरात अचानक शांतता, दिव्याची ज्योत सरळ उठते, अंगण किंवा दाराजवळ मंद वारा, काही वेळ पाखरूंचं कुंजन, मनात प्रसन्नता, स्वतः स्वप्नात पिवळा सुवर्ण किंवा कमळाचं दर्शन होतं. स्वागत कशा प्रकारे करायचं? दारासमोर पिवळा हळदीचा दिवा, घरात शांत मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, स्त्रियांनी केस विंचरलेले, मन शांत ठेवणे, दाराच्या आत उजव्या बाजूला छोटं शुभ स्वास्तिक. लक्ष्मीचा अपमान काय? दार अस्ताव्यस्त, पादत्राणे विस्कटलेले, स्वयंपाकघ स्वयंपाकघरामध्ये घाण, स्त्रियांचे केस मोकळे व गुंतलेले, राग, वाद, आवाज. दुसरं कारण आहे आणि दुसरी वेळ आहे सक सूर्योदय सकाळची सुवर्ण ऊर्जा वेळ साडेसात ते दहा मिनिटांपर्यंत, आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत. या वेळेला देवी घरातील कर्म ऊर्जा तपासते. दाराजवळ पक्षी बसणे, घरात सूर्योदयाचा प्रकाश तिरकस येणे, मनात अचानक नवीन कल्पना येणे, घरात हलकी सु हलकासा सुवास येणे असे स्वागत करा. मुख्य दरवाजावर पिवळी फुले, घरात घंटा किंवा शंखनाद, दार अनलॉक क करणे, अपमान करणे, झाडू मारणे, पाणी फेकणे, भांड्यांचा आवाज, घरात कचरा, अशा अनेक कारणामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. तिसरी वेळ आहे दुपारची स्थिर स्थिर वेळ.
किंवा स्थैर्य भेट. वेळ सकाळी बारा ते दहा मिनिटांपर्यंत ते एक वाजून वीस मिनिटांपर्यंत ही वेळ देवी लक्ष्मी घरात स्थिर ऊर्जा पाहते. या वेळेला केलेला उपाय खूप प्रभावी असतो. दाराजवळ सावली हलते, अचानक प्रसन्न वाटणे, आर्थिक गोष्टी आठवणे, मोबाईल किंवा कोणीतरी पैशाबद्दल बोलणं. घरात तुपाचा छोटा दिवा, देवीसमोर पिवळा नैवेद्य, केळी, दूध, शेवई, शांत वातावरण. अपमान, घरात वाद, अनावश्यक बोलणे किंवा राग. च्या चौथी वेळ आहे साय संध्याकाळची अंतिम भेट. वेळ सूर्योदयानंतर पंचेचाळीस मिनिटे, साधारण सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत ते सात वाजून तीस मिनिटांपर्यंत. या वेळेला देवी घरात प्रकाश शोधते, घरातील दिवा चमकतो, अचानक थोडी हवा येते, घरात प्रकाश उजळ वाटतो, दारातून बाहेरून हलकी सुवास, असे कसं स्वागत. घरात पाच मिनिटेही श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्त्रोत, दाराजवळ दीप आणि पाण्याचा कलश, मुख्य दिवाची दो ज्योत स्थिर ठेवणे. अशा पद्धतीने अपमान करू नका. दार आणि घर अंधारात ठेवणे, तुटलेला दिवा घाणेरडा किंवा पाय पुसणे, चटई दरवाजातच ठेवणे. मुलगी, पत्नी किंवा आई देवी लक्ष्मीला सर्वात जास्त कोण आकर्षित करतं? स्त्रीच्या मनातून निघणारी ऊर्जा. यानुसार सात चूक करणे टाळावे. पहिली चूक आहे केस ओले ठेवणे. दुसरी चूक आहे घरात रागाने बोलणे, दारात अंधार ठेवणे. चौथी चूक आहे पर्स, कपाट अस्तव्यस्त. तुट पाचवी चूक आहे तुटलेली भांडी वापरणे. सहा, गुरुवारी काळा रंग घालणे. सात, अन्न वाया घालवणे. हा उपाय करा आणि चार वेळा येणारी लक्ष्मी तुमच्या घरात थांबवू शकता तुम्ही. दार शुद्धीकरण करा. पाणी आणि हळद दारासमोर गोल अर्धगोल रचना, तीन टिपके विष्णूचे प्रतीक आहे. पिवळं फुलांचे आवाहन करा. पिवळी फुलं, पिवळी दोरी, छोटासा पिवळा दीप, अकरा वेळा मंत्र ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. शांतपणे संत गतीने.
प्रकाशद्वार तंत्र. घरात दीप उजळ. एक तांदूळाचा अक्षदांचा बिंब, सुगंध, कापूस, अत्तर. एक घरात नेहमी उजवा दिवा. दोन पर्समध्ये तीन वस्तू ठेवा नेहमी. कमळाची पिवळी दोरी. तीन पाच रुपयाचे स्वच्छ नाणे. तीन घरात आवाज, वाद, राग कमी करणे. चार पाण्याचा लोटा उजवीकडे ठेवणे. पाच दर गुरुवारी पिवळी वस्तू अर्पण करणे. आज तुम्ही जो जे ज्ञान ऐकलं ते फक्त ज्ञान नाही, ती ऊर्जा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी देवी चार वेळा दाराशी येते. ती काही वेगळ्या रूपाने येत नाही, ती येते प्रकाशात, हवेत, शांततेत, आशीर्वादात, संकेतांमध्ये. तिला ओळखा, तिचे स्वागत करा आणि तिची कृपा तुमच्या घरात स्थिर होऊ द्या. लक्ष्मी स्थिर राहिली की पैसा, सुख, शा समृद्धी, शांती सगळं तुमच्या पाठीमागं येतं. श्री Swami Samarth. धन्यवाद. तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. धन्यवाद.